खरं म्हणायला गेलं तर महाराष्ट्राकरता ही फार दुर्दैवी घटना आहे. महाराष्ट्राचा खरा दादा आणि बारामतीचा किल्लेदार, वक्तशीरपणाचा माणूस, अजात शत्रू आपल्यातून हिरावून गेलेला आहे. खरं म्हणायला गेलं ते महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान आहे. ते कोणत्या पक्षाचे होते पेक्षा ते सगळ्यांचे दादा होते. सभागृहामधलं त्यांचं शिस्त पद्धतीनं वागणं, कोणाशीही बोललं तर पाच मिनिटामध्ये ते रागवणं, विसरणं आणि सगळ्यांवर प्रेम करणं, विकास हाच त्यांच्या मनातला ध्यास होता. आज महाराष्ट्राला ही फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ही पोकळी कधी न भरून निघणारी आहे. हे फक्त पवार कुटुंबाचं दुःख नाही, हे आमच्यासारख्या तुमच्यासारख्या दीनदलित, पीडित, शोषित सगळ्या लोकांचं भयानक दुःख आहे. अशा आमच्या लाडक्या दादाला श्रद्धांजली अर्पण करत असताना मन हेलावत आहे की ज्याने सगळ्यांना न्याय दिला त्याला परमेश्वराने का न्याय दिला नाही, हे माझं परमेश्वराकडे मागणं आहे. पण असो, झालेली घटना ही सत्य आहे असं मी मानतो आणि ते आपण पाहिलेलं आहे. अशा आमच्या दादाला जळगाव जिल्ह्याच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ओम शांती.